नमस्कार मंडळी, welcome back to my channel. So आजचा हा व्हिडिओ स्पेशल राहणार आहे, कारण की आज मी घेऊन आले आहे तुम्हाला पुण्याच्या सुप्रसिद्ध दगडूशेठ बाप्पाजवळ. हो, लवकरच आता आपले बाप्पा सगळ्यांकडे येतील आणि आपण पण आतुरतेने बाप्पांची वाट पाहतोय. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल यावेळेस बाप्पांसाठी काय डेकोरेशन करायचं, तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण मी आज आले आहे पुण्याच्या मधोमध असलेल्या शुक्रवार आणि रविवार पेठमध्ये, जिथे आपल्याला गणपती बाप्पांसाठी खूप छान असे डेकोरेटिव्ह ज्वेलरी आणि आयटम्स पाहायला मिळतील. वेगवेगळ्या डिझाईन्स, कलर्स तसेच होलसेल रेटमध्ये इथे खूप डेकोरेटिव्ह आयटम्स अवेलेबल आहे. सो नक्की लवकर येऊन इथे शॉपिंग करा. आणि मी बाप्पांसाठी काय खरेदी केली हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा. So stay tune.
तो आम्ही आलोय गणपतीच्या शॉपिंगसाठी. खूप सुंदर अशा समई आणि खूप सुंदर सुंदर असे लाईट्स यावेळेस अवेलेबल झालेले आहे. आणि इथे आम्ही आम्हाला जे पाहिजे होतं खूप सुंदर अशी समई आणि लाइटिंग घेतलेली आहे. खूप सुंदर अशा माळा आलेल्या आहे इथे. नक्कीच गणपती डेकोरेशनसाठी या नक्कीच खूप सुंदर दिसतील. असा मोगरा वाली वगैरे नाही काय का
मेरा ऑर्डिनरी आहे मोगरावाला पन्नास रुपये रेग्युलरवाला आहे.
तो चांगला येतो का? मग एक बासुरीची मला अजून एक देऊन द्या.
अजून एक बासुरी
आणि मोगरा चांगला आहे ना पण नक्की?
थांबा, तुम्हाला चांगला मोगरा देतो. आता मोगरा तुम्हाला शंभरवाला मोगरा देतो.
नाही, महागवाला म्हणून नाही, पण तो चांगला आहे.
नाही नाही, क्वालिटी क्वालिटी तुम्हाला क्वालिटीच देणार.
कसा दिला दादा हा कापड? हा
कितना मीटर है सो मॅडम? टू ट्वेंटी.
दोनशे वीस मीटर.
हाँ.
आणि हा व्हाईट
किसका निकालने का पिंक कलर?
सो इथे इथे बेसिकली नेट
एक मीटर हो गया इतना.
त्यामध्ये डिझाईन आणि फरचे असे वेगवेगळे टाईप्स आहेत.
और आगे भी है मैडम, सिल्की वगैरह है और डिजाइन.
आणि आतमध्ये सिल्कचे पण आहे.
हाँ ठीक है, आप जहाँ पकड़ो वही टच करना मुझे बस.
बऱ्याच वेगवेगळ्या प्रिंटचे इथे आपल्याला बॅकड्रॉप करायला
तेजी की तरह करो. गुम हो जाएगा लेना.
सुंदर असे मटेरियल्स आहेत.
जनता का नीचे.
तो इथे आपल्याला वेगवेगळ्या टाईप्सच्या रिंग्स दिसतील. ती आपल्याला रिक्वायरमेंट आहे, त्या रिक्वायरमेंटनुसार आपण घेऊन त्याला थीमनुसार वेगळे कलरचे फ्लावर्स आपण अटॅच करू शकतो. खूप सुंदर अशी आयडिया आहे आणि जास्त वेळ न लागता, जास्त कष्ट न करता पटकन असं छान डेकोरेशन करता येईल. गोल्डन थीम मध्ये फ्लावर्सचं डेकोरेशन आहे, ते आपल्याला रेडीमेड ॲज पर आपल्या डिझाईन नुसार इथे आपल्याला सेट करता येतं. खूप सुंदर त्याचं. आणि इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे, सगळ्या कलर्सचे डिफरंट डिफरंट असे सुंदर सुंदर फ्लावर्स आहेत, वेल आहेत. क्या क्या है भैया अपने पास?
अपने पास देखो मैडम, इतना अपने पास फ्लावर्स है वगैरह वेराइटीज है. इसमें सब अपने पास अलग अलग कलर है, अलग अलग पैटर्न है. और इधर भी है देखिए, अलग अलग पैटर्न है. ऐसा हैवी वाला पट्टा चाहिए, हैवी वाला पट्टा भी है. इसमें कलर्स वगैरह सब आपको मिल जाएगा. इसमें पूरा भी है, ये देखो एक ये वाला भी है. इसमें अभी यूनिक आइटम एक ये वाला है, एक वो वाला है, वो ग्रीन वाला है, वो अभी यूनिक चल रहा है. ये वाला ये वाला बहुत तेजी से जा रहा है. हमारे पास ये वाला ज्यादा मटेरियल जाता है. और इसमें सेट्स वगैरह अलग अलग कलर है. इसमें ये वाला कलर है तो इसमें भी अलग कलर है, इसमें भी अलग कलर है. इसमें सब अलग अलग कलर आ जाता है और अलग अलग फ्लावर आ जाता है, सब अपने सेट के हिसाब से. ऐसा स्टैंड भी हम लोग बेचते हैं, देखो ऐसा स्टैंड वगैरह बना के भी बेचते हैं. और ऐसा भी है, और हेवी वाला चाहिए तो हेवी वाला भी है अपने पास, वो बाद में दिखा देते हैं.
तार बांधना पड़ेगा इधर से नीचे से.
वो आप बांध के दोगे?
कस्टमर वगैरह इसमें इसमें गोल्डन में भी सेम है। ऐसा पंती वगैरह है, पंती आपको चाहिए उसमें कलर वगैरह मिल जाएगा आपको। कलर में आएगा पाँच छह कलर आएगा, इसमें कलर में मिल जाएगा। और गोल्डन में मिलेगा, इसमें देखो ऐसा गोल्डन आएगा, पूरा प्लेन व्हाइट आएगा, इसमें गोल्डन है, ये वाला पूरा, ये वाला ऐसा आ जाएगा। इसमें समझ लो अलग अलग वेराइटीज है, जैसा चाहिए मतलब वैसा मिलता है अपने पास, ऐसा जैसा चाहिए वैसा मिल जाता है। और सिंगल सिंगल फ्लावर भी है, इसमें जो यूज होता है वही फ्लावर उसमें यूज होता है। अपने पास सब वेराइटीज मिल जाता है। हाँ, इस तरफ भी है, इस तरफ भी है, टेबल पे रख
नहीं, मगर लकड़ी का साइज तो बड़ा तो काफी बड़ा है।
दोनों तरफ से ऐसा ऐसा फ्लावर मिलता है।
इंचेस है ना, ये कितना इंच कितना दिखाना है इसमें?
और ऐसा ये वाला गोल्डन में अपना वो उसमें लगता है पट्टे में, इसका सिंगल सिंगल फ्लावर भी मिल जाएगा। फ्लावर्स वगैरह चाहिए तो वो भी मिल जाएगा गोल्डन में। और अपना प्राइस हो एकदम रिजनेबल है, किसी को कोई प्रॉब्लम नहीं है। ऐसा है प्राइस है। जो स्टार्टिंग वाला है ये वाला, ये वाला मटेरियल है, इसका पचास रुपया भाव है डजन का, और इसमें सात आठ कलर आता है। और ऐसा ऐसा सिंगल सिंगल ये भी बेचते हैं, ऐसा वाला जिप्सी वगैरह इसमें जो पट्टे वगैरह में लगता है, ये पट्टे वगैरह में यूज किया है तो हम लोग सिंगल सिंगल भी बेचते हैं, मतलब किसी को घर पे बनाना रहेगा तो।
हम्म.
ये और ये भी आता है, इसमें भी पांच कलर है ये वाले फ्लावर में। ये जाता है एटी रुपीज डजन। इसमें दूसरा भी है, एक ये वाला आता है, देखो इसमें भी बहुत सारे कलर है, अच्छे अच्छे कलर है, यूनिक यूनिक कलर है। इसमें भी आठ कलर आता है और इसका जाएगा टू फिफ्टी रुपीज डजन। इसमें भी सेम है, ये फ्लावर ये गुलाब में जाएगा, ये भी सेम जाएगा, एक सौ बीस रुपया डजन जाएगा। इसमें आठ कलर है, इसमें अलग अलग वगैरह आपको मिल जाएगा, जितना क्वांटिटी चाहिए उतना आपको अवेलेबल है, अभी जितना चाहिए उतना मिल जाएगा। एक ये वाला फ्लावर आएगा, ये बड़ा फ्लावर है, ये जाएगा ढाई सौ रुपया डजन। इसमें भी आठ कलर है और आपको कभी भी चाहिए एनी टाइम अवेलेबल रहेगा अपने पास.
आपका एड्रेस क्या है बताओ भैया?
गामी एजेंसी करके नाम है अपना, रविवार पेठ में है अपना, तालपत्री चौक लगता है और इस तरफ है अपना ये पुलिस चौकी लगता है, शुक्रवार पेठ।
ओके, thank you. So आम्ही आता आलोय अमृत फ्लावर्स रविवार पेठमध्ये, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हार, त्याचप्रमाणे तोरण, तुम्ही इथे बघू शकता आर्टिफिशियल फ्लावर्स, खूप सुंदर असे हार्स आहेत जे ओरिजिनल सारखे दिसतात. गणपती बाप्पासाठी नक्कीच हे कामात येतील. त्याचप्रमाणे इथे सिल्क कापडमध्ये बेसिकली त्यामध्ये इथे हार्स आहेत, इथे मोत्यांचे हार्स आहेत आणि तसंच आपल्याला इथे वर छान असे लटकन दिसेल जे गणपतीसाठी आपल्याला डेकोरेशन करायला खूप सुंदर असेल.
जर वेळ कमी असेल आणि तुम्हाला पटकन असं डेकोरेशन करायचं असेल त्यासाठी या शॉपमध्ये रेडीमेड असे सुंदर मखर किंवा मंदिर वेगवेगळ्या डिझाईन्स आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये इथे अवेलेबल आहे.
सो इथे सु- खूप सुंदर अशा गणपतीचे आणि इवन गौरीसाठी पण आपण छान असे हार घालू शकतो. आणि इवन गौरी गणपती आता येत आहे तर गणप गौरीसाठी इथे सुंदर अशा नथ आहे.
हे बघा, इथे आले तर हा पॉइंट लक्ष्मी आहे, हे पॉइंट वाले आहे, असे सगळे एकदम आहे.
तर गौरीसाठी खूप अशी सुंदर ज्वेलरी इथे आहे. कोल्हापुरी साज पासून सगळे जे ट्रॅडिशनल ज्वेलरीज आहे ते सगळे इथे आपल्याला दिसेल.
हे नवीन एक चेन आलेले आहे गजरीचे, हे बघ गजरीचे हा पाच पदर तीन पदर वाले पण आहेत. चार तीन पदर
ईश्वर एक सौ पंद्रह रुपया भाव भरी रहा पहला, डेढ़ सौ रुपया,
पाहिजे नंतर
डेढ़ सौ रुपया.
आपला डेकोरेशन केलेले हे बघा, दगडूशेठ
हाँ देखो नहीं
शाल,
शॉल ते लागते.
टोकन तिथं वन फोर्टी फाइव मूव है.
मोदक हार, तसंच जास्वंद हार सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतो. सो बेसिकली इथे गणपतीसाठी सगळं आपल्याला ज्वेलरी मिळेल.
जाते काय माहिती.
जसं की तुम्ही बघू शकता मोदक हार, त्याचप्रमाणे सुपारी आणि विड्याचं पान, तसेच आपण गणपतीच्या हातामध्ये जे हे देतो ते सगळं इथे आपल्याला मिळेल. आणि आता गौरी गणपती सोबत येते तर गणपती गौरीसाठी खूप छान अशी ज्वेलरी तुम्ही इथे बघितलंच असेल की कानापासून तर गळ्यापर्यंत सगळं आपल्याला इथे खूप सुंदर सुंदर ज्वेलरीचं इथे दिसत आहे. सो तुम्ही नक्की इथे व्हिजिट करू शकता. आणि अदर दॅन गौरी गणपती आपल्याला नॉर्मल पण ज्वेलरी इथे मिळते. सो नक्की तुम्ही इथे या आणि छान व्हिजिट करा आणि छान शॉपिंग करा. Thank you.
नमस्कार, माझं नाव मनीष परमार. माझ्या दुकानाचं नाव आहे कृपा ज्वेलर्स. माझ्याकडे गौरी गणपतीचे दागिने सर्व काही सगळे होलसेल रेटने भेटतात. व तसेच दुसरे पण वेस्टर्न इयरिंग्स, फॅन्सी ज्वेलरी तेही सगळं होलसेल रेटने भेटते.
आता येणाऱ्या गोकुळाष्टमी आणि गौरी गणपतीच्या सजावटीसाठी आपल्याला खूप सुंदर असे वेगवेगळ्या थीम रिलेटेड ऑप्शन्स इथे पाहायला मिळतील. हे डेकोरेटिव्ह आयटम्स यूज करून आपण सुंदर आणि काहीतरी हटके असा देखावा नक्कीच तयार करू शकतो.
सो आम्ही एका स्टॉलला आलो, एका पॉईंटला आलोय. तिथे खूप सुंदर असे कटआउट्स आहेत. तुम्ही इथे बघू शकता स्वामी समर्थ, शंकरजी, विठ्ठल, त्याचप्रमाणे ल- कमळाचं फुल आहे ज्यामध्ये आपण गणपती बाप्पाला ठेवू शकतो. आणि असंच ग-
सो चला तर मी तुम्हाला दाखवते मी बाप्पांसाठी काय काय खरेदी केली. सो आम्ही बाप्पांसाठी असे दोन कापड घेतले, सो बॅकड्रॉपसाठी आणि टेबलवर टाकायला. मला हा कापड बेसिकली हा वेल्वेटमध्ये येतो. मला हा कापड एकशे वीस रुपये मीटरप्रमाणे मिळाला आणि हा व्हाईट ज्यावर असं वर्क आहे हा पण वेल्वेटच आहे आणि हा मला दोनशे वीस रुपये मीटर मिळाला. तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या कलरचे आपल्या थीमनुसार असे भरपूर कापड अवेलेबल होते. त्यानंतर मी बाप्पांसाठी छान अशी ज्वेलरी घेतली, कृपा ज्वेलर्स, जिथे मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. सो हा आहे मोदक हार, जो मला बाप्पांसाठी खूप दिवसांपासून घ्यायचा होता. सो हा मोदक हार मी बाप्पांसाठी घेतला. त्याचप्रमाणे हा सुंदर असा मुकुट मी बाप्पांसाठी घेतला, ज्याला छान असं स्टड आहे, मणी आहे, त्यामुळे तो खूप छान दिसतोय. आणि आपल्या बाप्पांचे आवडते उंदीर मामा हे सुद्धा मी घेतले. आणि बाप्पांना आवडणारा मोदक त्यांच्या हातात ठेवायला असे चार ज्वेलरी मी बाप्पांसाठी यावेळेस खरेदी केले. आणि पूजेला लागणार भरपूर सामान अजून मला घ्यायचं आहे, पण मला तिथे एक खूप छान असं दुकान मिळालं. तिथून मग मी बाप्पांसाठी वस्त्र, अगरबत्ती, कापूर आणि सध्या ट्रेंडिंग असलेलं
जे तुम्ही असं बोटामध्ये घालू शकता आणि आरतीच्या वेळेस असं केलं की ते छान वाटतं ऐकायला. सो हे मी आणलंय. सो अशा मी दोन समई घेतल्या, या इलेक्ट्रिकवर आहेत आणि ते छान छोटे छोटे असे एल ई डी लाईट्स आहेत टेबलच्या दोन्ही साईडला ठेवायला. या दोन अशा मी समई घेतल्या आणि इथे हे मोर आहे ते आपल्याला वरून फिट करायचे असतात. आणि त्याचप्रमाणे आम्हाला थोडी लाईटिंग पाहिजे होती, सो मी लाईटिंग आणि हा एक फोकस दिवा असे हे दोन तीन आयटम्स इलेक्ट्रॉनिक्समधून घेतलेत. आणि एका दुकानात मी जसं तुम्हाला दाखवलं वेगवेगळ्या प्र-, प्रकारचे फ्लावर्स होते, तिथून आम्ही हा सुंदर असा वेल घेतलाय. आणि त्याचप्रमाणे त्या शॉपमधून आम्हाला आम्ही ही एक रिंग घेतली आहे. सो बेसिकली ही रिंग घेऊन आपण याला डेकोरेट करू शकतो. सो रिंगला लावल्यावर आपण तो वेल असा ॲडजस्ट करू शकतो आणि खूप छान असा सुंदर असा लुक आपल्या बाप्पासाठी रेडी होतो. आणि अशा प्रकारे मी गणपती बाप्पांसाठी खूप छान अशी शॉपिंग केली. गणपती बाप्पांचा फुल डेकोरेशनचा व्हिडिओ गणपती बाप्पा आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेलच. यावर्षी तुम्ही काय थीम करताय हे नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत आयुष्य खूप सुंदर आहे, हसत राहा, मजेत राहा. बाय.